नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? बरे आहात ना? तर हे जे समोर दिसतंय हे होतं मटण सुक्का, तांबडा रस्सा आणि भाकरी. मराठी म्हटल्यावर मटण हे आवडणारच हो. तर चला बनवायला स्टार्ट करते. इथे कुकरमध्येच मी शिजवणार होते. कुकरमध्ये काय होतं ना, तीन चार शिटा दिल्या की लगेचच शिजतंय मटण, नाही तर असं मग शिजवलं ना भांड्यात खूप वेळ लागतो, म्हणजे अर्धा तास जातो त्यामध्येच. तर मी कांदा टाकला होता तेलामध्ये, थोडाच कांदा टाकायचा आहे, नुसतं भाजण्यापुरतं. थोडी हळद टाकली होती आणि मटण ह्यामध्ये ना थोडं पाणी सुटेपर्यंत मस्त असं शेकून घेणार आहे. तसं काही सगळेच मटण खात नसतात, पण जे खातात ते ज्यांना आवडतं त्यांच्यासाठी हा स्पेशल व्हिडिओ. मी खात नव्हते, पण आता लग्न झाल्यानंतर मी शिकले खायला थोडं थोडं. आणि ह्याला आता पाणी छानपैकी सुटत आहे. तर ह्यामध्ये आपण डायरेक्ट लाल तिखट ॲड करून रस्सा करू शकतोय, म्हणजेच की तांबडा रस्सा. पण मुलांना ह्याचं सूप द्यायचं असतंय खूपच, म्हणजे ह्यामध्ये कॅल्शियम पण असतंय, असं खूप काही गुणकारी असतंय असं मी ऐकलेलं आहे. तर मी आम्ही कधीही मटण आणलं की हर्षूसाठी एक वाटीभर सूप काढून मग मी त्यामध्ये लाल तिखट वगैरे ॲड करते. गरम पाणी ओतायचं आहे, म्हणजे कसं शीटही लवकर होते. इथे मसाल्यासाठी मी हे तीळ जिरं भाजून घेतलं होतं. ह्यामध्ये आता आलं लसूण ॲड करणार आहे, थोडासा टमाटर, खोबरं आणि कोथिंबीर ॲड करणार आहे. तीळ जिरं अगोदर लावून घ्यायचं, म्हणजे कसं एकदम असं वा वाळलं थोडा बारीक मसाला असतो ना, तो मिक्स झाल्यानंतर पूर्ण बारीक व्यवस्थित होत नाही, म्हणून ते पहिला सुक्कं वाटून घ्यायचं, त्यानंतर हे बाकीचं मिश्रण घालायचं आहे त्यामध्ये. तर हे चारच सेटांमध्ये मटण असं छानपैकी शिजलेलं होतं आणि ह्यातलं थोडं सूप मी काढून घेणार आहे आता हर्षूसाठी.
झोपू दे, दहा मिनिटं झोपू दे.
तुम्हीही तुमच्या घरात जर लहान बाळं असतील तर असं नक्की ह्याचं सूप करून द्या, कारण की आता भाजीपाला काही इतका पौष्टिक पहिल्यासारखा राहिलेला नाही आहे. मी थोडं सूप पाजून तरी मुलांमध्ये ताकद येऊ दे. तर मी मटण आता त्या रश्श्यामधून थोडं गाळून घेणार आहे. मग त्यामध्ये लाल तिखट आणि मसाला जो वाटलेला आपला मसाला होता ना तो ॲड करणार आहे.
तुम्हाला जेवढं पाणी म्हणजे जे किती लोकं खाणार आहे, आम्ही चार पाच जण होतो त्यासाठी मी एवढा केला होता. तुमच्या घरामध्ये किती आहे त्यानुसार आपण पाणी ओतायचं आहे. मी थोडं मीठ पण ॲड केलेलं आहे, कारण की पहिला मी मीठ स्टार्टिंगला कमी टाकलं होतं आणि लाल तिखट मी थोडं जास्त टाकलं होतं. आम्ही आम्हाला आम्ही तिखट खातो त्यामुळे खूपच जास्त तिखट झाला होता रस्सा. आपण ज्याप्रमाणे स्पायसी खातो त्याप्रमाणे लाल तिखट ॲड करायचं आहे. मी हा थोडं वाटलेलं जे मिश्रण होतं आपला मसाला ते थोडंसं एक पळीभर ॲड केलं होतं. आणि आता शिजायला ठेवायचं, एक पाच ते सात मिनटं शिजलं ना, उकळी आले की रस्सा आपला तयार होतो हा. तर हे मी आता सुक्कं फोडणी घालत आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये कांदा म्हणजे दोन बारीक कांदे चिरून टाकले होते आणि हे जे मिश्रण होतं ना उरलेलं ते सगळंच ह्यामध्ये ॲड केलेलं आहे. तेल सुटेपर्यंत छान असा मसाला शेकून घ्यायचा आहे. आणि स्टीलच्या कढईत कोणतीही वस्तू बनवत असाल ना सारखी ती म्हणजे वरचेवर हलवतच राहायची, नाही तर लगेच खाली करपत येत आहे. थोडंसं यामध्ये लाल मिरची आणि थोडंसंच मीठ ॲड करायचं आहे, कारण की आपलं पहिलाच मटण मिठामध्ये शिजलेलं असतं आहे. आणि थोडंसं लागलं तर ह्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. आणि जे आपण मटण गाळून काढलेलं होतं ते ह्यामध्ये मिक्स करून छानपैकी एकजीव करायचा आहे याचा. आणि हे काही जास्त शिजवायचं नाही आहे, हे व्यवस्थित मसाला ह्याला लागला की लगेचच पाच मिनटातच उतरायचं आहे मटण आपलं. आणि मटण आणि छानपैकी असा रस्सा आता आपला तयार झालेला आहे. तर चला या खायला आणि पटकन सबस्क्राईब आणि फॉलो करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक देखील करा.